नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Rajmudra News Live आपलं मनपूर्वक स्वागत. देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि रणधुमाळीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रशासन विविध योजना राबवते. त्यासोबतच सामाजिक संस्था, सामाजिक प्रतिष्ठानं आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने यामध्ये मागे राहिलेले नाहीत. अशीच एक शक्कल लढवताना आपल्याला पाहायला मिळते. पाहूयात ती शक्कल नेमकी काय आहे. मतदान करा आणि बिअर आणि कॅब राईड मोफत मिळवा. होय, मतदान करा, बिअर आणि कॅब राईड मोफत मिळवा. नेमकी कधीपर्यंत ही ऑफर आणि नेमकी कोणी दिली आणि कुठे दिली ऑफर, पाहूयात पुढच्या वृत्तामध्ये. मतदारांना किंबहुना सर्व स्तरातील आणि वयोगटातील मतदारांना मतदानाचं महत्त्व पटवून देत लोकशाही राष्ट्राच्या निर्मितीसाठी त्यांचं योगदान मिळवण्यासाठी या मार्गाचा अवलंब करण्यात येत आहे. देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव अर्थात निवडणुकीच्या पर्वाला सुरुवात झाली असून देशातील सरकार निवडण्याचा अधिकार नागरिकांना देण्यात आला आहे. मतदानाच्या माध्यमातून आपले प्रतिनिधी निवडण्याचं स्वातंत्र्य देशातील प्रत्येक नागरिकाला संविधानानं दिलेल्या अधिकारांतर्गत मिळतं. सध्या संपूर्ण भारतामध्ये हेच वातावरण आणि निवडणुकीप्रती असणारी उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेपर्यंत ही निवडणूक पोहोचली असून जास्तीत जास्त संख्येने मतदान प्रक्रिया पूर्ण व्हावी आणि समाजाच्या प्रत्येक स्तरातील मतदारानं मतदानाचा हक्क बजावावा यासाठी विविध मार्गाने जनजागृती मोहिमा राबवण्यात येत आहेत. तर अनेक मंडळी काही शकला देखील लढवताना दिसत आहेत. अशीच एक शक्कल पाहूयात नेमकी काय लढवली. मतदान करून आलेल्या सर्वांना मोफत खाणं, कॅब राईड, डोसा इतकंच काय तर अगदी मोफत बिअरसुद्धा देण्यापर्यंतच्या ऑफरही सुरू करण्यात आल्या आहेत. बंगळुरू येथील मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही मोफत मोहीम चालू सुरू सुरू केली असून मतदारांची चंगळ पाहायला मिळत आहे. बंगळुरूमध्ये यंदाच्या वर्षी जवळपास एक कोटीहून अधिक मतदार मतदान करत आहेत. मतदानाचं हे प्रमाण शंभर टक्क्यांपर्यंत नेण्यासाठी इथं अनेक हॉटेल, पब, टॅक्सी ॲग्रिगेटर संस्थांकडून अनेक सुविधा मोफत देण्यात येत आहेत. खाण्यापिण्यापासून बिअरपर्यंत बऱ्याच गोष्टींसाठी मतदारांना एकही रुपयासुद्धा मोजावा लागत नाही आहे. हो, पण मत मात्र द्यावं लागतंय. मतदारांनंतर ज्या हातावर मत दिल्याची खूण करण्यात येते ते बोट दाखवून सहजपणे या सवलतीचा लाभ मतदारांना घेता येणार आहे. बंगळुरूतील नृप नृपतुंगा रोड येथे असणाऱ्या निसर्ग निसर्ग ग्रँड हॉटेलमध्ये मतदारांसाठी मोफत बटर डोसा, घी राईस, शीतपेय देण्यात येत आहेत. तर बंगळुरूतीलच बेलुंदर येथील एका रेस्टो पबमध्ये डेक ऑफ ब्रूज येथे सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलला मतदान केलेल्या मतदारांना एक बिअर मोफत एक बिअर मग मोफत देण्यासोबत बिलात इतर सवलतीसुद्धा दिल्या जाणार आहेत.
सोशल या पब चेनकडून मतदान प्रक्रियेला चालना देण्यासाठी आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी खाण्यापिण्याच्या बिलावर वीस टक्क्यांची सवलत दिली जात आहे. या सवलतीच्या रांगेत रॅपिडोही मागे राहिला नाही. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतला कोणी बंगळुरूमध्ये असेल तर त्यांच्यापर्यंत या सवलतींची माहिती पोहोचवा. मद्यपान शरीरास हानिकारक असून अशा कृत्यास Rajmudra News Live दुजोरा देत नाही, फक्त वास्तुस्थिती दर्शकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करतं. आमच्या अधिक update पाहण्यासाठी Rajmudra News लाईव्हला सबस्क्राईब करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.